नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये की जानकी आनंद निवासमध्ये येते. ती आनंद निवासमध्ये नंदिनी आणि ईश्वरी या दोघींना भेटते. त्या तिघी आपापल्या आयुष्यामध्ये काय चालू आहे एकमेकींना सांगतात. तर इकडे सौमित्र, अवंतिका, सारंग पैशाची व्यवस्था कुठून होईल का हे बघत असतात. पैशाची व्यवस्था होत नाही आहे म्हटल्यावर त्यांचा धीर सुटत असतो. त्यांना घरासाठी खूप काळजी वाटते. तर इकडे आनंद निवासमध्ये जानकी, ईश्वरी, नंदिनी यांचं बोलणं होतं. नंदिनी दीपकबद्दल जानकी ईश्वरीला सांगते, तर ईश्वरी राकेशबद्दल सांगत असते. त्या दोघी हे सगळं सांगत असताना त्यांचे नवरे त्यांना कसे साथ देतात हे सांगतात आणि नवऱ्यांच्या साथीमुळे दीपक, राकेश यांचं जे वादळ आहे ते कसं बाजूला होतं याबद्दलही सांगतात. जानकी मनात म्हणते, यांचं वादळ जरी कमी झालं तरी माझं वादळ कमी झालं नाही अजून. माझ्या आयुष्यामध्ये एकेकाळी असंच वादळ आलं होतं. ते वादळ गेलं, पण नंतर पुन्हा आता ते माझ्यासमोर येऊन उभं राहिले. माझं मन थाऱ्यावर नाही आहे, काय करू मला काही कळत नाही. ऋषिकेशशीच बोलते म्हणजे मन थाऱ्यावरती राहील, त्याशिवाय मला शांत वाटणारच नाही. जानकी तिथून निघते. जानकी घरी येते आणि विचार करत असते. गुरुजींनी जे सांगितलं होतं भूतकाळामध्ये सत्य दडले ते तिला आठवतं. जानकी विचार करत असते आणि ऋषिकेश तिथे येतो. ऋषिकेश विचारतो, जानकी काय झाले? जानकी दचकते. जानकी म्हणते, ऋषिकेश तुम्ही? ऋषिकेश म्हणतो, अगं हो मीच आहे, पण तुला काय झालं, एवढी का दचकलीस तू? आणि जानकी कुठे गेली होतीस तू, काही सांगितलं नाही मला. जानकी म्हणते, मी नंदिनीकडे गेले होते. ऋषिकेश विचारतो, काय झाले जानकी, तिथे काही घडलंय का? जानकी टेन्शनमध्ये असते. ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं नंदिनीच्या घरी असं काय घडलंय की ज्यामुळे तू एवढी पॅनिक झाली आहेस? जानकी म्हणते, मला नंदिनीने तिच्या घरी एका कार्यक्रमासाठी बोलवलं होतं. तिथे नंदिनीच्या बऱ्याच मैत्रिणी आल्या होत्या. नंदिनीच्या सगळ्या मैत्रिणींनी त्यांचे त्यांचे अनुभव सांगितले होते. तेव्हा मला समजलं सगळ्यांना किती त्रास झालाय. प्रत्येकीच्या आयुष्यामध्ये इतक्या विचित्र वाईट घटना घडल्या आहेत ना की ते ऐकून मलाच त्रास व्हायला लागला होता. मी ते सगळं ऐकल्यावरती विचार करायला लागले. मी म्हटलं की त्यांना एवढं सगळं कसं काय सहन झालं असेल. ऋषिकेश, त्या बायका जे काही बोलत होत्या ना त्यांचा सगळा आवाज माझ्या अजूनही कानात घुमतोय आणि माझ्यासोबत झालेलं सगळं माझ्यासमोर येतंय. मी हे सगळं कसं विसरू मला काहीच कळत नाही आहे. ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं तू नको त्याचा विचार करूस, मी आहे तुझ्यासोबत. पण जानकी तू एवढा कसला विचार करतेस? जानकी म्हणते, माझ्या भूतकाळाचा विचार करते मी. शास्त्री बुवा जे काही बोलले ना ते मला सारखं आठवतंय, सारखं डोक्यात फिरतंय. ऋषिकेश म्हणतो, जानकी तुझा अजूनही त्या सगळ्यावरती विश्वास आहे का? जानकी म्हणते, हो ऋषिकेश, माझा पूर्ण विश्वास आहे त्याच्यावर अजूनही. अहो तुम्हाला पण सगळं माहिती आहे, माझ्या भूतकाळात जे काही झालं ना त्याचा मला खूप त्रास झाला आहे. आधी इतके दिवस मी काहीच बोलत नव्हते, गप्प होते. पण आज जेव्हा दुसऱ्या बायकांचे प्रॉब्लेम्स ऐकले ना तेव्हा मला माझा भूतकाळ आठवला. ऋषिकेश, आपल्या आयुष्यामध्ये घडलेल्या घटनेबद्दल आपण आपल्या कुटुंबाला काहीच सांगितलं नाही आहे.
बारा वर्षापूर्वी आपल्यासोबत जे काही झालंय ना ते आपण वेळीच आपल्या घरच्यांना सांगायला हवं होतं आणि हे तेव्हाच सांगितलं असतं ना तर खूप बरं झालं असतं. ऋषिकेश, आपल्या हातून खूप मोठी चूक झाली आहे. ऋषिकेश म्हणतो, नाही जानक्या, असं काही झालं नाही आहे, आपल्या हातून कुठल्याही प्रकारची चूक झाली नाही आहे. जानकी म्हणते, असं आपल्याला वाटतंय ऋषिकेश, पण अनावधानाने आपल्या हातून काहीतरी चूक घडलीच असेल ना, कदाचित त्याच भूतकाळाचं संकट आपल्यावरती आज आले. ऋषिकेश, तुम्हाला पण माहिती आहे आपल्या आयुष्यामध्ये जो यायला नको होता तो परत आलाय आणि त्याच्याबद्दल आपल्या कुटुंबाला काहीच माहिती नाही. मला असं वाटतं की त्याच्याबद्दल आपण घरातल्या सगळ्यांना सगळं सांगायला हवं. ऋषिकेश म्हणतो, पण जानकी अगं आपण घरातल्या सगळ्यांना सगळं सांगून टाकल्यावरती प्रॉब्लेम नाही येणार का? जानकी म्हणते, येईल तो येईल प्रॉब्लेम, आपण सगळे मिळून त्या प्रॉब्लेमला सामोरं जाऊ. पण आता काहीही झालं तरी घरातल्यांना त्या माणसाबद्दल सगळं कळायलाच हवं. ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे जानकी, तू विचार केलास नाही या सगळ्याबद्दल, मग आपण बोलू घरातल्यांशी, सगळं सांगू त्यांना. मला वाटतं सुरुवातीला आपण सौमित्र आणि सारंगला सांगू, ते दोघं पॅनिक न होता आपल्याला समजून घेतील. आणि मग जानकी आपण सगळे एकत्र येऊन या सगळ्यावरती काही ना काही मार्ग नक्कीच काढू, तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. जानकी म्हणते, ठीक आहे, तुम्ही म्हणताय ना तसंच आता आपण करू. ऋषिकेश खाली जातो. सौमित्र, अवंतिका आणि सारंग यांना आपल्या रूममध्ये बोलवतो. सगळे जानकीच्या रूममध्ये येतात. सगळे विचारतात, जानकी वहिनी काय झाले, आम्हाला अचानक इथे असं का बोलवून घेतलंय? जानकी म्हणते, मला तुमच्या सगळ्यांना आमच्याबद्दल काहीतरी सांगायचंय, माझ्या आणि ऋषिकेशबद्दल काहीतरी सांगायचंय. सारंग विचारतो, वहिनी काय झालंय, काही प्रॉब्लेम झालाय का? काही झालं असेल तर सांग, आपण सगळे मिळून सॉल्व्ह करू. जानकी म्हणते, नाही, जो प्रॉब्लेम झालाय त्याचा सगळ्याचा संबंध माझ्या भूतकाळाशी आहे आणि त्याचबद्दल मला तुमच्या सगळ्यांशी बोलायचं आहे. जानकी सगळं सांगायला लागते. तर इकडे आजी ऐश्वर्याला फोन लावतात. आजी ऐश्वर्याला इकडच्या सगळ्या खबरा देतात. आजी म्हणतात, ऐश्वर्या अगं इथे सगळं कठीण आहे. ती जानकी ऋषिकेश हसण्याचं सोंग करतायत, पण त्यांच्या चेहऱ्यावरचं टेन्शन स्पष्टपणे दिसतंय. त्यांच्या जीवाची नुसती घालमेल होते. ऐश्वर्या म्हणते, आजी मला हेच तर हवं होतं ना, मला फक्त घालमेल नकोय, त्या लोकांना सगळ्यांना तडफडताना बघायचंय. आजी म्हणतात, बघशील ग बघशील तू, आणि ऐश्वर्या सगळं तुझ्या मनासारखं होईल. मी तुला सांगू का, त्यांना नवीन बिझनेस चालू करण्याकरता पैसे हवेत आणि ते पैसे त्यांना कोणीच देत नाहीये. आणि यावर सुमित्राने काय मार्ग काढला माहिती आहे का? सुमित्रा जानकीला शास्त्री बुवांकडे घेऊन गेली होती. ऐश्वर्या विचारते, आता हे कोण आहे ज्योतिषी? आजी म्हणतात, अगं आहे एक कोणीतरी ज्योतिषी, त्यांना म्हणे भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमानकाळ सगळं कळतं म्हणे, आणि या सगळ्याची तो सांगड घालतो. ते काय म्हणाले माहिती आहे का, या सगळ्याचा संबंध जानकीच्या भूतकाळाशी आहे.
आणि ऐश्वर्या, तुला माहिती आहे का, त्या ज्योतिषांनी जे काही सांगितलंय ना ते बरोबर असतं, त्यांचा अंदाज अचूक असतो. ऐश्वर्या थोडा विचार करते आणि म्हणते, आजी मी तुम्हाला नंतर फोन करते. ऐश्वर्या फोन कट करते आणि ती मनात म्हणते, माया म्हणाली होती की जानकीच्या भूतकाळाशी काहीतरी संबंध आहे आणि शास्त्री बुवा पण तसंच काहीतरी म्हणालेत, म्हणजे याचा अर्थ माया खोटं बोलत नाहीये आणि माझी दिशा पण करेक्ट आहे, मी करेक्ट दिशेने समोर चालले. ऐश्वर्या मागे वळते आणि तिथे माया उभी असते. ऐश्वर्या म्हणते, आलीस तू? अगं तुला भेटण्यासाठी मी इतकी आतुर होते ना माया, तुला भेटण्यासाठी इतकं कोणीच आतुर नसेल. चल आता आली आहेस ना, मला पटकन जानकीचा भूतकाळ सांग. माया म्हणते, हो हो सांगणार आहे. अगं जानकीचा भूतकाळ ऐकण्यासाठी एवढी उत्सुक आहेस तू? ऐश्वर्या म्हणते, आहेच मुळी. काय ना, एखाद्याचा भविष्यकाळ जर पुसून टाकायचा असेल तर त्याचा भूतकाळ माहिती असायला हवा. चल आता मला लवकर सांग. माया सगळं सांगणार असते. तर इथे जानकीच्या रूममध्ये सगळे हजर असतात. सौमित्र विचारतो, वहिनी तुझ्या भूतकाळात काय झालं होतं ते सगळं आम्हाला सांग, म्हणजे आम्हाला पण कळेल तो मास्क मॅन कोण आहे ते. तर इकडे माया ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या तुला आज सगळं सांगणार मी, कारण तुला सांगितल्याशिवाय काही पर्याय नाही. उलट मी तर म्हणते ना, तुला सगळं सांगितल्यावरती तू स्वतःहून मला मदत करशील. माया ऐश्वर्याला सगळी स्टोरी सांगते आणि जानकी सगळ्या घरातल्यांना स्टोरी सांगते. बारा वर्षापूर्वी काय काय झाले हे माया, जानकी, ऐश्वर्याने घरातल्यांना सांगत असतात. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की सारंग ऋषिकेश एका मेल्यामध्ये गेलेले असतात. सारंग लहान असतो आणि तो ऋषिकेशला म्हणतो, दादा ती मुलगी मला खेळूच देत नाहीये, मला कधी चान्स मिळणार? ऋषिकेश म्हणतो, चान्स मिळवायचा नसतो, आपला हक्क असतो ना तिथे ओढून घ्यायचा असतो, चल. ऋषिकेश तिकडचे फुगे फोडतो आणि तो बक्षीस जिंकतो. जानकी त्याला ओरडते. जानकी म्हणते, तू कोण आहेस रे आणि इथे काय गुंडेगिरी करून दाखवतोयस? जानकी ऋषिकेश यांच्यामध्ये वाद होतात. ऋषिकेशने एक पिलोचा हार्ट जिंकलेला असतो. ऋषिकेश जानकीच्या तोंडावर फेकतो आणि म्हणतो, घे चल तुझं बक्षीस घ्या निघ इथून. जानकी म्हणते, तुझं तुलाच ठेव. जानकी ते बक्षीस उडवून लावते, तो हार्ट उडवून लावते आणि तेवढ्या तिथे विक्रांत येतो. विक्रांत तो हार्ट उचलतो. विक्रांत म्हणतो, जानकी तू कशीही असलीस ना आणि तू काहीही कसंही दिलंस ना तरी ते माझंच आहे आणि तू सुद्धा माझीच. विक्रांत आपला मास्क बाजूला करतो.